राधे राधे सर्वांना, BHAVIKA KITCHENमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बासुंदी. अशा प्रकारे तुम्ही एकदा बासुंदी करून बघा, खूप टेस्टी लागते. मी इथं फुल फॅट 1 लिटर दूध घेतलेले आहे, किंवा म्हशीचं दूध असेल तर मग तर बेस्टच, नाहीतर तुम्ही गाईचं पण घेऊ शकतात, पण त्यामध्ये क्वांटिटी थोडीशी कमी निघते, आपली बासुंदी कमी बनली जाते. इथे मी फुल फॅटचं पाऊचचं दूध घेतलेले आहे. आपल्याला एक कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. आपल्याला कमीत कमी 1 घंटा ते 45 मिनिट 1 लिटर दुधाला लागतात. मला 1 तास लागलेला आहे. पण ह्याला प्रोसिजर असे की कंटिन्यू आपल्याला हे हलवत राहायला लागतं, नाहीतर दुधाला करपूस असा वास लागतो आणि ते कडवट पुन्हा मग दूध आपली बासुंदी पण कडवट लागते, त्यामुळे आपल्याला खालून दागू नाही द्यायचं आहे. कंटिन्यू बघा आता दुधाची आपली क्वांटिटी कमी झालेली आहे. आता इथेच मी लगेच ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहे. माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि 1 वाटी साखर पण ॲड केलेली आहे. आणि आता आपण यामध्ये केशर ॲड केलेला आहे. केशरने आपल्या दुधाला कलर चांगला येतो आणि टेस्ट पण चांगली लागते. आता बघू शकता अशा प्रकारे आपली बासुंदी रेडी झालेली आहे. इथे कुठलंही कस्टर्ड पावडर किंवा कुठलंही एक एक्स्ट्रा ॲड केलेले नाही आहे. आता शेवटी मी इथे वेलची पूड ॲड केलेली आहे. अशा प्रकारे आपली बासुंदी रेडी झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बघू शकता अशा प्रकारे जर माझे वेगवेगळे रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.